हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण कंबाईन पूर्व परीक्षेची तयारी सुरू केलेली आहे आणि त्यासाठी आपला एक पेड ग्रुपसुद्धा सुरू झालेला आहे. तर या कंबाईन पूर्व परीक्षेची तयारी करत असताना काही विषय असे आहेत ज्यामध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात किंवा आपण ॲटलिस्ट 15पैकी 13-14पर्यंत जाऊ शकतो. तर राज्यसेवा पूर्वपरीक्षा असो किंवा कंबाईन पूर्वपरीक्षा असो, त्या दोघांमध्येही हे विषय सारखीच भूमिका बजावतात. तर आपल्याला भूगोल हा असा विषय आहे ज्यामध्ये आपण चांगल्यापैकी मार्क्स स्कोअर करू शकतो. तर पहा, आपण इकॉनॉमिक्सचा जो व्हिडिओ पाठवला होता की ज्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं की नेमकं पुस्तकातले कुठले टॉपिक्स करायचे, तर तसाच आपण भूगोल विषयाचा व्हिडिओ पाहत आहोत. थोडे माझ्या मागे कामं वेगळे चालू आहेत सध्या, त्याच्यामुळे माझे व्हिडिओज रेग्युलरली टाकणं होत नाही आहेत. बट मी 1 ते 2 दिवसात तुम्हाला सगळ्या सब्जेक्टचे हे व्हिडिओज जे आहेत ते कुठले टॉपिक करायचे ते मी देते. तसं तर आपण ॲनालिसिस दिलेलं आहे, त्याच्यावरून लक्षात येतं, परंतु काही नवीन विद्यार्थी असतात जे डायरेक्टली बुक घेऊन मग त्यांना वाचायचं असतं, तर त्यांच्यासाठी या व्हिडिओचा उपयोग होणार आहे. तर पहा, हे जे पुस्तक आहे ते राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी तुम्ही वापरू शकता. मे बी याचं लेटेस्ट एडिशन आलं असेल. आणि हे सौदी सरांचं पुस्तक नाही आहे, हे आहे आपलं दीपस्तंभ पब्लिकेशनचं. तर असंच महाराष्ट्राचा भूगोल सौदी सरांचं पुस्तक तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा भूगोल आहे, भारताचा पण आहे आणि महाराष्ट्राचा पण आहे. तर मी तुम्हाला सांगते की कसं वाचायचं. आणि आपण जो पेड ग्रुप चालू केलेला आहे तुम्हाला स्क्रीनवरती आता दिसत असेल, तर त्या ग्रुपच्या माध्यमातून दर महिन्याला आपण 30 रुपये फीस ठेवली आहे आणि तुम्हाला मी कंबाईनचे रोजचे डेली टार्गेट्स देत आहे. त्यामध्ये मी तुम्हाला टॉपिक वाईज टार्गेट देत आहे आणि ते सगळे टॉपिक जे आहेत ते ॲनालिसिस करूनच काढलेले आहेत. त्याचसोबत आपण मॅथ्सची, करंटची त्याचेसुद्धा तुम्हाला मी टार्गेट्स डेलीचे देत आहे. तर त्या ग्रुपमध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकता. स्क्रीनवरती दिसत असलेल्या कुठल्याही 2 नंबरपैकी एका नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता त्या आपल्या पेड ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी. फक्त 30 रुपये त्याची फीज आहे. तर आता येऊया आपण आपल्या मुख्य व्हिडिओकडे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला राज्यसेवा असो किंवा कंबाईन असो याची तयारी करताना नेमकं कशा प्रकारे भूगोल या विषयाला हँडल करायचं तर ते एकत्रच सांगणार आहे. तर हे भूगोल पर्यावरण हे पुस्तक आपल्यासाठी महत्त्वाचं आहे राज्यसेवा करत असताना, आणि महाराष्ट्राचा भूगोल हा महत्त्वाचा आहे. त्याचसोबत काही पार्ट भारताच्या भूगोलातलं सुद्धा तुम्ही ॲनालिसिस पाहिलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल की भारताचा भूगोलसुद्धा आपल्याला वाचावा लागतो. तर आता पहा, मी तुम्हाला इंडेक्सवरून डायरेक्टली सांगते. असाच इंडेक्स तुम्हाला सौदी सरांच्या पुस्तकामध्येही मिळतो, त्याच्यामुळे काही तुम्हाला तिथे काही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. आणि तुम्हाला इथे याचे शॉर्ट म्हणजे काय म्हणता येईल सब टॉपिकसुद्धा दिसतात. तर पहा, कुठलाही राज्य असो किंवा कुठलाही देश असो, समजा आपला भारत आणि महाराष्ट्र राज्य, तर त्यांचं जे काही स्थान आहे म्हणजे नकाशामध्ये भारताचं स्थान जगाच्या नकाशामध्ये आणि आपल्या महाराष्ट्राचं स्थान भारतामध्ये, ते स्थान कुठे आहे, प्रशासकीय विभाग, तालुके, जिल्हे, त्यांची संख्या, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या विचारण्यात येतात. महानगरपालिका किती, मग लेटेस्टची झाली असेल तर तिचं नाव काय आहे वगैरे वगैरे, क्रमांक, तर ते विचारल्या जातात. आता हे वाचत असताना पुस्तकामध्ये खूप डीप माहिती दिलेली असते, परंतु आपल्याला वाचत असताना कशावरती भर द्यायचा हे जर का जाणून घ्यायचं असेल तर यासाठी तुम्हाला PYQ पाहायचे आहेत. फॉर एक्झाम्पल सांगते, आता समजा तुम्ही नदी प्रणाली या टॉपिकचा अभ्यास करत आहात, मग हा जेव्हा आपण टॉपिक वाचतो नदी प्रणाली, तर याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक नदीची माहिती दिलेली आहे. तर प्रत्येक नदीवरची माहिती आपल्याला पेपरमध्ये विचारत नाही, परंतु ज्या मुख्य नद्या आहेत जसं की तापी, गोदावरी, भीमा, कृष्णा, वर्धा आणि वैनगंगा, तर यांच्याबद्दल काय विचारते, कुठल्या नदीचं क्षेत्र मोठं आहे लहान आहे असं कंपॅरिझन विचारलं जाऊ शकतं, किंवा जास्त भर असतो त्यांच्या उपनद्यांवरती, त्यांच्या नद्यांवरती बांधलेले काही धरणं वगैरे असतात ते, काठावरची शहरं वगैरे असतात ते, कुठलं नदीचं क्षेत्र किती आहे, त्याची मुख्य नदी कुठली आहे, मग तिचा उगम कुठून होतो. म्हणजे आपल्याला समजा नदी प्रणाली जर आपण करत असू तर तिचा काय करायचा असतो, उगम. त्यानंतर दुसरं महत्त्वाची गोष्ट, पहिले उगम करायचा, त्याच्यानंतर तिचं क्षेत्र पाहून घ्यायचं, नकाशामध्ये पाहायच्या ह्या सगळ्या गोष्टी, असं वाचायचं नाही पुस्तकात. मी तुम्हाला नेहमी सांगते की भूगोलचा अभ्यास करताना नकाशातून पाहायचं आणि तुम्हाला कोणीही हेच सांगेल, मी सांगते म्हणजे काही वेगळी गोष्ट नाही आहे. तर क्षेत्र पाहायचं त्याचं, कुठून कुठे जाते, कुठल्या राज्यातून वाहते, ते नकाशात पाहिलं की आपल्या चांगल्या प्रकारे लक्षात येतं. त्याच्यानंतर आपल्याला महत्त्वाचं करायचं असतं त्याचं उपनद्या. आता यातही एक कॉन्सेप्ट असते, अशी जर का नदी जात असतील तर काही नद्या इकडून येऊन मिळतात, तर काही नद्या इकडून येऊन मिळतात, उजव्या तीराने डाव्या तीराने मिळणाऱ्या नद्या, तर त्यासुद्धा आपल्याला करायच्या असतात. मग आपण समजा गोदावरीचा अभ्यास करतोय तर आपल्याकडे नदी प्रणाली हा जेव्हा टॉपिक आपण वाचू तेव्हा आपल्यासमोर त्या नदीचं चित्र असणं मस्ट आहे आणि तेव्हाच आपल्याला ते वाचायचं आहे. बघा आता इथे गोदावरी नदी आहे, मग तुम्हाला हे जे काही क्षेत्र दिसतंय हे झालं गोदावरीचं खोरं, याला काय म्हटलं जातं, खोरं. मग आपल्याला ते करणं इथे मस्ट आहे. आता या पुस्तकामध्ये अशा प्रकारे चार्ट फॉर्मॅटमध्ये सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे की कुठली नदी कशी येते आणि कशी मिळते. तर तुम्ही इथे पाहिलं तर हे फार चांगलं त्याच्यापेक्षा राहील असं मला वाटतं, याच्यापेक्षा हे ते लक्षातही राहील. तुम्ही एक दोन वेळा जर हे चार्ट पाहिले तर पहा, इथे त्र्यंबकेश्वर जवळ उगम झाला नदीचा आणि अशी अशी वाहत जाऊन बिचारी इकडे आली, मग बाहेर निघाली भारताच्या, सॉरी महाराष्ट्राच्या, आणि परत इकडे पुरा आपल्या महाराष्ट्रामध्ये एंटरसुद्धा करते. सो आपण जर असं पाहिलं आणि इकडून मिळणाऱ्या मग आता त्याच्या मुख्य नद्या कुठल्या कुठल्या आहे, प्रवरा आहे, मुळा आहे, सिंदफणा आहे, इकडून येणाऱ्या दुधना आहे, खाम नदी आहे, पूर्णा आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी पाहणं आवश्यक आहे. उगम पाहायचा, कशी कशी वाहत जाते ते पाहायचं आणि नदी कशी येते. आता हे इकडचं वाचण्यापेक्षा म्हणजे वाचून घ्यायचं आधी, पण नंतर हा चार्ट खूप वेळा रिवाईज करायचा. शक्य होत असेल तर आपल्याला काही महत्त्वाचे चार्ट्स जे असतात त्यांचे आपल्याला झेरॉक्स काढून एक वेगळं त्याचं मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल की कुठले चार्ट तुमच्याकडे झेरॉक्स फॉर्मॅटमध्ये एक वेगळा बंच पाहिजे, कारण हे भूगोलाचं पुस्तक इतकं सुंदर आहे सौदी सरांचं सुद्धा की याच्यामधले हे जे काही मॅप आहेत ह्या मॅपचे जर का तुम्ही एक आपली काय म्हणता येईल, झेरॉक्स फाईल बनवली छोटीशी 10-15 पेजेसची, तर त्यामध्ये सगळे जर मॅप्स असले तर तुमचे भरपूर मार्क्स कव्हर होतात या थेअरीपेक्षा. थेअरी तर वाचलेली असते आपण, आणि आपण जर जेव्हा मल्टिपल टाईम हे मॅप रिवाईज करतो तेव्हा त्याचा जास्त फायदा होतो. तर त्यासाठी तुम्हाला हे मॅप रीडिंग करणं खूप आवश्यक आहे. पॉईंट्स कुठले वाचायचे ते मी सांगतेच, परंतु महत्त्वाचं काय आहे भूगोलामध्ये, कोरे मॅप्स मिळतात, माझ्याकडे आहेत ते मी तुम्हाला दाखवेल कधी. तर त्या मॅपच्या माध्यमातून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी तिथे ड्रॉ करू शकता आणि त्याच्यावर मी कशी प्रॅक्टिस करते ना याचं मी तुम्हाला दाखवेल एखाद्या वेळ व्हिडिओमध्ये, की अशा प्रकारे तुम्ही, आता ते माझ्याकडे अवेलेबल नाही आहे लायब्ररीमध्ये, नाही तर मी तुम्हाला ते दाखवलं असतं की कशा फॉर्मॅटमध्ये आपल्याकडे मॅप्स असले पाहिजे. तर तुम्ही यामध्ये अशा प्रकारे करू शकता. मला वाटतं लोकसेवा पब्लिकेशनचे जे नोट्स आहेत ना त्याच्यामध्ये मॅप्स दिलेले आहेत लास्टला, तर ते सुद्धा मस्त आहेत, युजफुल आहेत. किंवा तुम्ही भूगोलाच्या सौदी सरांच्या पुस्तकामध्ये पाहू शकता. सगळे हे जे असे चार्ट फॉर्मॅटमध्ये दिसणाऱ्या गोष्टी आहेत ह्या आहेत, तर ह्या खूप महत्त्वाच्या आहेत त्या पुस्तकात असणाऱ्या, पण सगळंच्या सगळं महत्त्वाचं नसतं. आता इथे पहा, याच्यामध्ये आपल्याला प्रश्न येतात, हे जे काही शिखरं आहे त्याच्यावरती, मग हा चार्ट तुम्हाला माहीत असणं अपेक्षित आहे. मग आता इकडचं जरी माहीत असलं तरीही चालेल, यांची थोडीफार तुम्हाला नावं जरी माहीत असले, उंची माहीत नसली तरी चालेल, कारण जोड्या लावासाठी हे प्रश्न आलेले आहेत आणि येणारही आहेत, त्याच्यामुळे हे माहीत असणं अपेक्षितच आहे. परंतु प्रत्येकच याच्यामधलं जे काही आहे ते आपल्यासाठी महत्त्वाचं नाही किंवा लक्षात राहील असं नाही आहे. मग ते लक्षात काय ठेवायचं आहे तुम्हाला, तर आपले PYQ पाहायचे आणि त्यामध्ये आता मग हे कळसुबाई साल्हेर हे कसा मी असतो आपल्याला तर ट्रिक्स माहीतच आहे. मी तुम्हाला म्हटलंही होतं ज्याला हे ट्रिक्स माहीत नसेल तो अजून MPSCत आलाच नाही असं म्हणू शकतो आपण. सो ह्या ज्या काही खाड्या आहेत किंवा हे घाट आहेत याच्यावर प्रश्न दिसत आहेत आपल्याला. आणि मग हे चॅप्टर इतकं महत्त्वाचं आहे, हे जे काही प्राकृतिक रचना वगैरे आहे ना महाराष्ट्राची, तर हे इतकं महत्त्वाचं आहे हे चॅप्टर कंबाईनच्या दृष्टीनं की तुम्हाला हे चॅप्टर एवढं हे म्हणजे तोंडपाठ असलं पाहिजे असं आपण म्हणू शकतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, भूगोलात आहेत, इतिहासात आहेत, पॉलिटीमध्ये आहेत, अर्थशास्त्रामध्ये आहेत, ज्या तोंडपाठ लागतात. आणि भूगोलामधल्या बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला कुठल्या गोष्टी तोंडपाठ लागतात भूगोलासाठी हा एक वेगळाच व्हिडिओज दाखवेल मी तुम्हाला, आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्याचसोबत आता प्रशासकीय विभाग आहेत, कधी कधी नकाशाचा एवढा भागच दिला जातो आपल्याला आणि तो भाग कुठला आहे ते विचारलं जातं. मग त्यासाठी आपण नकाशे जर पाहत असू तर आपण ते चांगल्या प्रकारे करू शकतो. तालुका कुठला आहे, मागे तुम्हाला माहिती आहे ठाणे पालघरचं विभाजन झालं होतं तेव्हा ठाण्यातले पालघरमधले तालुके कुठले कुठले आहेत असं विचारण्यात आलं होतं, त्यामुळे मग आपल्याला ते माहिती पाहिजे. असे प्रश्न जेव्हा येतात तेव्हा ते आपल्याला सॉल्व्ह करण्यासाठी आपण तेवढं प्रिपेअर असणं आवश्यक आहे. आणि ते केव्हा असो आपण, जेव्हा आपण भूगोलाचा अभ्यास करताना नकाशाचा आधार घेऊ. आता मी तुम्हाला या पुस्तकातून टॉपिक सांगते, तुम्ही सौदी सरांच्या पुस्तकातून केलं तरीही चालेल, नावं थोडेफार वेगळे असतील पण तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. तर पहा, आपल्याला महाराष्ट्राचं स्थान करायचं आहे, पण खूप डीप न जाता आपल्याला त्याचा काय म्हणता येईल, म्हणजे काय प्रशासकीय विभाग माहिती पाहिजे, त्यानंतर तालुक्यांची संख्या, त्यानंतर फक्त तालुके जिल्ह्यांची संख्या, त्यानंतर नवीन विभाजन कसं झालं, कुठल्या जिल्ह्यातून कुठला जिल्हा बाहेर पडला, ते आपली जे काही ट्रिक आहे त्या ट्रिक, तर हे सगळं माहिती पाहिजे. त्याचसोबत मग कुठला जिल्हा कुठल्या प्रशासकीय विभागात येतो, कुठला प्रशासकीय विभाग सगळ्यात मोठा आहे क्षेत्रफळाने, कुठला लहान आहे हे माहिती पाहिजे. त्याचसोबत याच्यामधलं तुम्हाला स्थान, विस्तार आणि सीमा जे काय म्हटलं जातं म्हणजे कुठल्या जिल्ह्याची सीमा कुठल्या राज्याला लागलेली आहे ते तिथे माहिती पाहिजे. मग हे सगळं माहिती होण्यासाठी एक मॅप असा बनवा, तुम्हाला तो पूर्ण चॅप्टर त्या एका मॅपवरती कव्हर करता आला पाहिजे आणि रिव्हिजन करायला तुम्हाला त्या मॅपचा तिथे आधार होईल. तसाच अभ्यास करायचा, त्याच्याशिवाय जमणार नाही. म्हणजे आता तुम्ही समजा एक कोरा मॅप घ्या, त्या कोऱ्या मॅपमध्ये तुम्हाला सगळ्या जिल्ह्यांची नावं टाका, सगळ्या जिल्ह्यांचे प्रशासकीय विभाग टाका, त्याचे स्थापना कधी झाली हे तर तुमच्या तोंडपाठ होऊनच जाईल, त्याची काय म्हणता येईल लांबी रुंदी हेही आपल्या आता जवळपास तोंडपाठ झालेलंच आहे. पण एखादा नवीन विद्यार्थी आहे तर त्याला ते पाठ करताना कठीण जातं. आणि हे जे काही विस्तार आहे, रेखावृत्तीय विस्तार आणि अक्षवृत्तीय विस्तार, तर हे सुद्धा आपल्याला तोंडपाठ पाहिजे. मग असा नकाशा काढताना इकडे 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 असा त्याचा विस्तार लिहायचा. प्रशासकीय विभाग एका, आता समजा पुणे विभाग आहे, पुणे एका कलरमध्ये, कोकण विभाग एका कलरमध्ये, किंवा आपला इकडचा नागपूर विभाग आहे, अमरावती विभाग आहे तो एका कलरमध्ये, असं आपल्याला तिथे एकाच मॅपवरती करायचं आहे. कारण थेअरी वाचून लक्षात राहत नाही, मॅपिंग जेवढं चांगलं कराल तेवढं तुम्हाला हा विषय जो आहे तो फ्रुटफुल वाटेल, त्याचा फायदा होईल. ओके, मग हा विषय आपल्याला हा टॉपिक करायचा आहे. त्यानंतर महाराष्ट्राची प्राकृतिक रचना, याच्यामध्ये घाट, डोंगर, पठार अतिशय महत्त्वाचा, भूगोलातला अतिमहत्त्वाचा म्हणू शकता, कन्फर्म प्रश्न असतात याच्यावरती. तर हा दुसरा चॅप्टर तुम्हाला करायचाच आहे, प्राकृतिक रचना. महाराष्ट्राची स्थान जितकं महत्त्वाचं आहे त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आपण म्हणू शकतो प्राकृतिक रचनावरती जास्त प्रश्न दिसत आहेत. सो हा चॅप्टर अजिबात स्किप करायचा नाही. आणि याच्यामधले घाटं आहेत, हे आहे, त्यांचा उतरता क्रम, चढता क्रम, दक्षिणेकडून उत्तरेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे असे प्रश्न येतात. सो ते करायचं. त्यानंतर आता हे भूशास्त्रीय कालश्रेणी हा जो काही आहे तर हे वाचून घ्यायचं आहे, एवढं काही एवढ्यामध्ये जास्त डीप जायचं नाही. व पाहून घेऊया आपण तिसऱ्या चॅप्टरमध्ये काय आहे, तर मी ते नाही वाचलं आहे, पेज नंबर 36. तर तुमच्याकडे जर का सौदी सरांचं पुस्तक असेल तर असे चॅप्टर कदाचित नसतील. येस, तर हा जो थर्ड चॅप्टर आहे तो अजिबात महत्त्वाचा नाही आहे, आपल्या राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा असेलही पण कंबाईनसाठी काही महत्त्वाचा नाही आहे. हे वाचू शकता यातलं तुम्ही फक्त की कुठला खडक कुठल्या विभागामध्ये आहे, तर ते फक्त एवढं वाचू शकता. म्हणजे हा एक पूर्ण तुम्ही हा तक्ता जरी पाहिला तरीही चालून जाईल, बाकी काही वाचायची आवश्यकता नाही आहे याच्यातली.
कुठली श्रेणी कुठे आहे, बस that's it. Okay, त्यानंतरचा महत्त्वाचा चॅप्टर आहे तो म्हणजे आपला, थोडं माझ्या मोबाईलची बॅटरी लो आहे, येस, हां, दुसरा आपला महत्त्वाचा चॅप्टर म्हणजे नदी प्रणाली महत्त्वाचा. याच्यामध्ये आत्ताच सांगितलं, उगम पाहायचा, क्षेत्र पाहायचं, कुठून कुठे वाहते, त्याच्यानंतर उपनद्या पाहायच्या. आणि समजा आता तापी म्हणते, भीमा आणि कृष्णा, तर या दोघींचंही वेगवेगळं क्षेत्र आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर मग दोघींबद्दलही पाहून घ्यायचं, कारण ते महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन मिळते, पण तिचं आपल्या महाराष्ट्राच्या मध्ये जे आहे ते वेगवेगळं क्षेत्र आहे, म्हणून ते दोन्ही पाहायचं. आणि ज्या काही उपनद्या असतात फक्त त्यांचं नावं माहिती पाहिजे, कुठून कुठली मिळते. मोस्ट ऑफ the question त्याच्यावरच सॉल्व्ह होतात प्रीमध्ये. सो जास्त डीप जायचं नाही, म्हणजे एखाद्या नदीबद्दल जर खूपच डिटेल दिलेलं असेल समजा तर तितकं नाही वाचायचं, आणि मुख्य मुख्य उपनद्याच फक्त आपल्याला तिथे लक्षात ठेवणं आवश्यक असतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न म्हणजे हवामान. हवामानावरतीही आपल्याला जे प्रश्न येतात, आता हे जे काही त्रिवार्थाचे विभाग आहे याच्यावर प्रश्न आला होता, हवामानावर प्रभाव टाकणारे घटक वगैरे जे आहे, तर खूप डीपमध्ये जायची त्याच्यामध्ये गरज नसते. तुम्हाला हे सगळी आयडिया केव्हा येईल, तुम्ही जर PYQ पाहत राहिले तर, नाहीतर तुम्हाला ते लक्षात येणार नाही. परंतु जास्त डीपमध्ये कुठल्या ह्याच्यामध्ये जायचं तर हा चॅप्टर डीपमध्ये करायचा आहे. फर्स्ट, सेकंड, थर्ड तर फक्त तुम्हाला तो चार्टच पाहायचा आहे, काही नाही. तुझ्याकडे हे पुस्तक आहे त्यांनी सौदी जर असेल तर सौदीमध्येही असंच जायचं आहे आपल्याला. जे काही पहिलं दुसरं जे चॅप्टर आहे ते खूप महत्त्वाचं आहे, प्राकृतिक रचना वगैरे. या पुस्तकामध्ये ना हे इंडेक्सच नाही आलं आहे, त्याच्यामुळे मी ते दाखवू नाही शकत आहे तुम्हाला, पूर्ण पेजेसच ब्लँक आलेत, सो ते याच्यामध्ये नाही दाखवता येणार. आणि जे पुस्तक आहे दुसरं सौदी सरांचं ते लायब्ररीमध्ये आहे, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला याच्यावरून सांगते, तुम्हाला लक्षात येऊन जाईल. ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला हवामानावर प्रभाव टाकणारे घटक एकदा वाचून घ्या. कुठला अयन दिन वगैरे ते जे आहे ते पाहायचं आहे. ऋतू हवामान एकदम काय एक्झॅक्ट पाठ करत बसायची गरज नाही आहे. अयन दिन वगैरे ते चांगला पाठ करा. त्रिवार्तानुसार हवामानाचे विभाग जे आहेत ते अमोल बसला आवळ्याच्या झाडावर, ती ट्रिक आहे पहा, तुम्ही ते लक्षात घेऊ शकता. हे पहा, इथे तुम्हाला दाखवते मी. तर हे लोकसेवा पब्लिकेशनचीच नोट्स आहे, त्याची झेरॉक्स आहे. हे सगळे चार्ट तुम्हाला सौदी सरांच्या पुस्तकातही मिळतील, यांनी काही कुठून आणलेले नाही आहेत, सगळे त्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जातील. सो हे जे काही शेवटी दिलेले चार्ट आहेत ना, एवढी जरी तुमच्याकडे झेरॉक्स असेल ना फक्त या मागच्या नकाशांची, इतक्या नकाशांची जरी तुम्ही प्रॅक्टिस केली ना तरी भूगोलमध्ये तुम्ही आउट ऑफ मार्क्स घेऊ शकता. तर पहा आता इथे तुम्हाला हे जे काही दिसतंय ना, हे त्रिवार्थाचे हवामानाचे विभाग, तर अमोल बसला आवळ्याच्या झाडावर, खूप इझिली सॉल्व्ह होतं. आणि कशा प्रकारे ते डिवाइड झाले ते एकदा फक्त पाहून घ्यायचं. क्रम तर तुमच्या लक्षात येतेच, कोकण येते AM, त्याच्यानंतर हा मधला विभाग जो येतो तो येतो BS आणि हे येतं AWमध्ये ट्रॉपिकल सॅव्हाना. ओके, सो हे जे काही शेवटी चार्ट दिलेले आहेत ना, याच्यामध्ये चार्ट म्हणते मी, नकाशे खूप महत्त्वाचे आहेत. इथून एवढं जरी याच्यावरच तुमचा पूर्ण भूगोल लक्षात राहतो, प्री कंबाईनचं सगळंच्या सगळं. या सगळ्या चार्टचा असा अभ्यास करा की कुठलीही गोष्ट तुम्हाला मॅपमध्ये दाखवता आली पाहिजे. सो अशा प्रकारे आपल्याला जायचं आहे. त्यानंतर मग मृदा आहे, कृषी आहे. कृषी करायचं नाही, एखादा प्रश्न येऊ शकतो एखाद्या रोगावरती, तर स्किप करा नसेल जमत तर. पण मृदेमध्ये मृदेचे प्रकार आणि कुठल्या मृदेमध्ये कुठल्या प्रकारचे खनिज असतात ते तुम्हाला एक कॉम्बिनेशन माहिती पाहिजे. जलसिंचनमध्ये तलाव, जलाशय वगैरे वगैरे इतकं सगळं डिटेल न जाता आपल्याला फक्त काय ते एखाद दोन प्रश्न दिसतात, हे जलशिवार वगैरे इकडे काय जायचं नाही. एखाद दोन प्रश्न आला होता ते की कुठल्या याच्यामध्ये काय क्रम का असा काहीतरी प्रश्न होता तलाव वगैरेवरती, सो ते एक प्रश्न, पण एवढं नाही आहे डीप याच्यामध्ये, तुम्ही वाचलं तरी हे चॅप्टरही इझी आहे, तुम्हाला ते समजून जाईल. त्यानंतर पुढचा चॅप्टर आहे आपला वनसंपत्ती आणि प्राणीसंपत्ती. तर आता कुठल्या जंगलात कुठले प्राणी आहेत, समजा एखादं अभयारण्य किंवा वन आहे, राष्ट्रीय उद्यान आहे, जिथे एखादा विशेष प्राणी आहे जो इतर कुठेही नाही आहे, त्याच्यावरती प्रश्न येतात. बाकीचे सगळे प्राणी तर कॉमनच असतात, म्हणजे त्याच्यावर काही प्रश्न येत नाहीत. म्हणजे समजा एखाद्या याच्यामध्ये मगर असते, मगर पालन केंद्र असते, तर मग तसा प्रश्न वेगळा असेल तर ते तुम्हाला ते करायचं आहे. कुठे आहे ते, किती क्षेत्र आहे ते, आणि म्हणजे महाराष्ट्रातले पूर्ण, त्यासोबत भारतातले सुद्धा आपल्याला ते करायचे आहेत. आणि एखाद दोन विशेष प्राणी असेल तर ते तुम्हाला तिथे लक्षात ठेवायचं आहे, खूप डीप जायचं नाही. वनांचे सुद्धा प्रकार वगैरेवर आलेला आहे प्रश्न, तर ते पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर खनिजांवरती प्रश्न आहे, तर खनिजामध्ये प्रकार, आढळ किती पर्सेंट आहे ते, आणि कशापासून काय बनवलं जातं ते, आणि एखादं मग हे असे औष्णिक विद्युत केंद्र, जलविद्युत केंद्र, पवन ऊर्जा क्षेत्र, तर याच्यातल्या औष्णिक आणि जलवरती जास्त प्रश्न आहेत. आता सौरवरती तुम्हाला प्रश्न दिसतील, तर सौरवरती सुद्धा पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर उद्योगधंद्यांवरती सुद्धा प्रश्न येतात, तर खूप डिटेल न जाता आपल्याला थोडंफारच याची माहिती घ्यायची आहे. वाहतूक व दळणवळणवरती सुद्धा प्रश्न आहेत. बॅटरी लो होते मोबाईलची. वाहतूक व दळणवळणवरती सुद्धा प्रश्न आहेत, पण खूप जास्त काही नाही, आपल्याला ते रेल्वेचे वगैरे मार्ग वगैरेच ते विचारतात. आणि हा राष्ट्रीय महामार्गावरती मात्र प्रश्न असतात. सो हा याच्यातला हा मार्ग, हा जो काही पॉईंट आहे तो चांगला करा. पर्यटनावरती सुद्धा एक दोन प्रश्न दिसत आहेत, सो ते तुम्ही वाचून घ्या. पर्यटन इंटरेस्टिंग असतं, आपल्याला फिरायला आवडतं, सो ते चॅप्टर तर इझीच जाणार आहे. हे इकडे बॅग घेऊन निघाले ते. त्याच्यानंतर लोकसंख्या, आता हे तर काही सांगायचं कामच नाही. करंट असो, भूगोल असो, अर्थशास्त्र असो, काही असो, आपल्याला लोकसंख्या तर करावंच लागते. त्यानंतर स्थलांतरमध्ये जास्त डीप जायचं नाही. वस्तीचे प्रकार वगैरे विचारले होते, हे तर पर्यावरणमध्ये आपलं आहेच, आणि हे इकडचं मग काही एवढं महत्त्वाचं नाही आहे. म्हणजे जास्तीत जास्त स्कोअर तुमचा इकडेच होतो. सो इकडचे चॅप्टर चांगले करायचे आहेत आपल्याला. जरी आपल्याकडे समजा हे पुस्तक नसेल, दुसरं कुठलं पुस्तक असेल, तरीही आपल्याला ते लक्षात येऊन जाईल की काय वाचायचं आहे ते. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला आपल्या या विषयाचा अभ्यास जो आहे तो करायचा आहे, भूगोल या विषयाचा. राहिला प्रश्न, आता तुम्ही समजा राज्यसेवा करतायत, सेम पॅटर्ननी जसं तुम्ही भूगोलचं करताय, महाराष्ट्राचं करताय, तेच पॅटर्न तुम्हाला आपल्या भारतासाठी सुद्धा वापरायचा आहे राज्यसेवामध्ये. आणि त्यामध्ये मात्र एक विषय ॲड होतो तो म्हणजे पर्यावरण. तर पर्यावरणसाठी जर तुम्ही तुषार घोरपडे सरांचं पुस्तक वाचत असाल तर ते बेस्ट आहे. मला मध्यंतरी एक कमेंट आली होती, मी जी तुम्हाला ओझोनची नोट्स दाखवली होती ना की तुम्ही इतकी सगळी इन्फॉर्मेशन कुठून काढली, कारण गुगलवरती ते नाही आहे, तर तुम्ही ते तुषार घोरपडे सरांच्या पुस्तकामध्ये चेक करू शकता. सो ते पुस्तक चांगलं आहे. इंग्लिश मीडियमचे बरेचसे आहेत, मग ते आपण वाचायचे तर नाहीत, आपल्याला मराठीच एक काय म्हणते कम्फर्टेबल वाटते. सो या पुस्तकाचा वापर आपल्याला करायचा आहे. थोडंफार जगाचं सुद्धा याच्यामध्ये आहे, तर ते सुद्धा आपल्याला वाचून घ्यावं लागतं राज्यसेवा करत असून तर. पण कंबाईनचे जे काही आपले विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी ह्या गोष्टी बेसिकली करणं आवश्यक आहे. आणि आपली जी पेड बॅच आहे त्यामध्ये मी तुम्हाला असंच पॉईंट वाईज आता जो आपलं पॉलिटी संपलं की जिओग्राफीच आपण घेणार आहोत, तर ते जिओग्राफीचं तुम्हाला मी त्याच्यामध्ये देते. सो जॉईन व्हायचं असेल तर करू शकता तुम्ही जॉईन. ओके, सो अशा प्रकारे मग तुमची स्ट्रॅटेजी असू द्या, काही कठीण नाही आहे. भूगोल खूप इंटरेस्टिंग आहे, फक्त मॅपमध्ये भरत राहा. तुम्हाला माहिती आहे लहानपणी आम्ही असं गेम खेळायचो, असं नकाशे राहायचे, मोठं पेज राहायचं नकाशाचं फोल्ड केलेलं, मग ते खोलायचं, मग हे गाव कुठं आहे तो शोधून दाखव, तर ते मजा यायची तेव्हा. पण त्या गोष्टीचा आत्ता फायदा होऊ शकतो. म्हणजे तुमचं जर ग्रुप डिस्कशन वगैरे होत असेल तर मग एक कोरा नकाशा घ्यायचा, त्याला म्हणायचं चल तू आज सगळ्या औष्णिक विद्युत केंद्र भर किंवा तू सगळ्या नद्यांचे उगमस्थानं दाखव, तर त्याने चांगला अभ्यास होईल तुमचाही आणि तुमच्या मेंबर्सचा सुद्धा. सो तसं तुम्ही करू शकता जर तुम्ही का ग्रुप डिस्कशन करत असाल तर, किंवा नसाल करत तर स्वतःचे स्वतःचे भरा, स्वतः आपलं करा. आणि हां, आणखी एक सांगते तुम्हाला, हे जे पुस्तक आहे ना सौदी सरांचं, सॉरी आपलं किरण देसले सरांचं, तर या पुस्तकामध्ये एक विशेष गोष्ट म्हणजे QR codes आहेत. तुम्हाला जर का कुठलाही चॅप्टर सुरू करायचा असेल तर त्याच्या सुरुवातीला त्यांनी असे QR codes दिलेले आहेत आणि हा QR जर तुम्ही स्कॅन केला आपल्या मोबाईलवरती तर PYQ सुद्धा येत आहेत आणि त्यांच्यामध्ये कुठले टॉपिक वाचायचे ते सुद्धा येते. तर एकदा हे स्कॅन करून बघा आणि ते इथे इन्फॉर्मेशनसुद्धा त्यांनी दिलेली आहे. हे काय मी प्रमोशन नाही करत आहे सरांच्या पुस्तकाचं, चांगल्या गोष्टीचा आपण सांगितलंच पाहिजे. सो पहा, हे जे मी इथे लिहून ठेवलं आहे असं तुम्ही लिहून ठेवू शकता मग की कुठले प्रश्न कुठल्या टॉपिकवरती या चॅप्टरमधले प्रश्न येतील. सो तुम्ही असं याच्या प्रकारे लिहून ते तिथे पेज ठेवू शकता, वाचताना ते तुम्हाला उपयुक्त ठरतं. पहा इथे त्यांनी खनिजावर परिणाम करणारे घटक वगैरे, म्हणजे राज्यसेवेच्या दृष्टीने सुद्धा आहे ना, त्याच्यामुळे असं डिटेल आहे. तर आपल्याला कंबाईनसाठी इतकं डिटेल न जाता कुठे मिळतं, कुठल्या राज्यामध्ये आहे, कुठल्या देशामध्ये, सॉरी कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे महाराष्ट्राच्या खनिजाच्या बाबतीत पाहत असू तर, आणि हे अशा या नकाशाच्या माध्यमातून ते लक्षात ठेवता येतं. आणि कुठलं अशुद्ध असतं का शुद्ध असतं, त्याचा क्रम, तर त्या गोष्टी तिथे विचारल्या जातात. सो अशा प्रकारे तुम्ही ते पॉईंटसुद्धा तिथे पाहू शकता. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल ठरेल. थोडासा आपला लाईटचा व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम झाला, बट तुम्ही ॲडजस्ट करणार मला माहिती आहे, कारण आपलं चॅनल गरीबाचं आहे. <laughs> सो ॲडजस्ट करा. गरीबाचं म्हणण्यापेक्षा मोबाईलचा थोडासा प्रॉब्लेम होतो, चार्जिंग नव्हती आज त्याच्यामुळे. सो चला मग आपल्याला शेवटी अभ्यास करायचा आहे, कुठलीही परिस्थिती असो, कितीही संकट असो, त्याच्यावरती मात करायची आहे. दिवस फार कमी राहिलेले आहेत आणि लग्न सराईचे मोसम आहेत. घरात आमच्यासुद्धा घरात एक दोन कार्य आहेत, त्याच्यामुळे थोडासा मागे पुढे होऊ शकतो, पण ॲडजस्ट करा. रात्रीचा अभ्यास करा, दिवसा होत नसेल कधीही वेळ काढा. शेवटी आपला वेळ आपल्यालाच काढावा लागतो, दुसरं कोणी आपल्यासाठी मदतीला येत नसतं. त्यामुळे आपला प्रयत्न करत राहा. मस्त नकाशा आहेत पुस्तकांचा, या कलरफुलनेसचा फायदा घ्या. हे पुस्तक तुमच्याकडे नसेल तर सौदी सरांचं पुस्तकसुद्धा बेस्ट आहे, तुम्ही हे पुस्तक घ्या. राज्यसेवा करत असेल तर भूगोल व पर्यावरण हे पेजचं असं नसेल कदाचित वेगळं झालं असेल, परत सांगते, तर तुम्ही ते चेक करा. आणि असे हे पेजेसवरती जे चित्र असतात ते सुद्धा पाहून घ्या, त्याच्यावरही मस्त प्रश्न सुटतात आपले. आले होते एक दोन वेळा, एक कास पठारावरती प्रश्न आला होता फ्रंट पेजच्या. सो हे पाहून घेणं अपेक्षित असतं आपलं, महासागरीय जीवसृष्टी वगैरे. सो अशा प्रकारे आपल्या भूगोल या विषयाचा अभ्यास करायचा आहे. I hope तुम्हाला मला काय सांगायचं आहे लक्षात आलं असेल. महाराष्ट्राचा भूगोल चांगल्या प्रकारे करा, नकाशाचा आधार घ्या, नकाशाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी कव्हर होतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ दुसऱ्या विषयाचा असेल आणि मी फास्ट तुम्हाला सगळ्या विषयाचं एकदा सांगते. सो ज्यांना ज्यांना हे व्हिडिओ युजफुल वाटत असतील त्यांना त्यांना ते महत्त्वाचं ठरेल, उपयुक्त ठरेल. तुमचा अभ्यास सुरूही झाला असेल पण एखादा पॉईंट जर तुम्ही स्किप करत असाल तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ते लक्षात येईल की हे आपण स्किप करायला पाहिजे नव्हतं, किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीवर जास्त वाचनात भर देत असाल तर ते मी वाचायला पाहिजे नव्हतं, हे तुम्हाला लक्षात येईल. आणि काही आणखी व्हिडिओज पाहिजे असतील तर कमेंट करा, तसे मी व्हिडिओज जसा वेळ मिळेल तसा बनवेल. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लवकरात लवकर आपले 10K झाले पाहिजेत. So thank you so much. जे काही सबस्क्रायबर आहेत आपले त्या सर्वांचं, आणि जे नवीन नवीन जॉईन होतील त्यांचंसुद्धा welcome आहे. सो भेटूया पुढच्या video. Thank you so much.